नमस्कार, Life with Antara मध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे कल्याणच्या APMC भाजी मार्केटमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या मार्केटमध्ये कोणती कोणती भाजी आहे आणि त्याचा रेट काय आहे ते पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. इथे 2-3 बिल्डिंग आहे आणि प्रत्येक बिल्डिंगमध्ये ना वेगवेगळं मार्केट आहे. कांदा बटाटा मार्केट, फ्रूट मार्केट, भाजी मार्केट, फुल मार्केट. तर आता आपण आलेलो आहोत भाजी मार्केटमध्ये. तर समोरच बघा हे एवढं मोठं भाजी मार्केट आहे. तर चला आता आपण तिथे जाऊया. तर बघा हे भाजी मार्केट आहे आणि इथे बघा तुम्हाला सर्व प्रकारच्या भाज्या इथे पाहायला. इथे तर बघा भेंडी आहे, त्यानंतर इथे शेवग्याच्या शेंग्या कशा आहेत?
60 रुपये किलो है।
60 रुपये किलो शेवग्याच्या शेंगा आहेत. त्यानंतर इथे बघा गाजरच आहेत. कसे आहेत गाजर?
इसका थोड़ा अच्छा से लो, देखो बीच वाले का।
<laughs> तर बघा इथे सगळीकडे तुम्हाला गाजर पाहायला मिळते. कसे आहे दादा गाजर?
गाजर 20 रुपये, ये तो 40 रुपये किलो जहाँ जाता है लगता है।
अच्छा, 40 रुपये किलो गाजर आहेत. आणि बघा कसे एकदम म्हणजे वेगवेगळा माल काढताय इथे, म्हणजे चांगला माल. त्यानंतर इथे अख्खाच्या अख्खा पूर्ण किती किलोची गोणी आहे ही?
ये होएगा 60-65 किलो, 62 किलो।
अच्छा, तर बघा 60 किलोची गोणी आहे, बघा पूर्ण भरलेली आहे. त्यानंतर इथे बघा भोपळा ठेवलेला आहे. बघा केवढे मोठे मोठे भोपळे. कसा आहे दादा भोपळा? 20 रुपये किलो आहेत. बघा केवढ्या मोठ्या साईजमध्ये आहे. त्यानंतर बीट आहे आणि बीट कसे आहेत? 20 रुपये किलो. तर 20 रुपये किलो बीट आहेत. तर त्यानंतर इथे कोबी पण आहेत. दादा कोबी कसं आहे? अरे वा, सगळीकडे 20-20 रुपये किलो आहे. तर कोबी पण 20 रुपये किलो आहे. फ्लावर पण खूप मस्त आहे. फ्लावर कसं आहे दादा? तर फ्लावर बघा 30 रुपये किलो आहे आणि मस्त एकदम फ्रेश आहे. आणि बघा कुठेही कीड वगैरे लागलेली नाहीये. 30 रुपये किलो आहे फ्लावर. तर बघा हे केवढं मोठं भाजी मार्केट आहे. आज जर तुम्ही बघाल तर बघा केवढं मोठं हे भाजी मार्केट आहे. मग इथून सरळ जाऊया. तर इथे बघा गोणीच्या गोणी भरून मटार ठेवलेले आहेत. कसे दादा मटार? तर 22 रुपये किलो आहे. किती किलो घ्यावी लागते जास्तीत जास्त? 40 किलो किलो इथे मटार घ्यावी लागते. म्हणजे कसे दादा? 20 रुपये किलो. किती किलो ही? तर इथे बघा ही 15 किलो शिमला मिरचीची गोणी आहे. बघा अशी बांधून ठेवलेली आहे. त्यानंतर इथे दुधी आहे, तर दुधी आहे, ब्रोकली, तर अशा ना ह्या वेगवेगळ्या भाज्या इथे अशा पॅक करून ठेवलेल्या आहेत. तर इथे हा फ्लावर ठेवलेला. कसा आहे फ्लावर? 70 रुपये. तर 70 रुपये 2.5 किलो फ्लावर आहे. ढीगच्या ढीग करून इथे हा फ्लावर ठेवलेला आहे. त्यानंतर इथे बघा गोणी बांधून ठेवलेली आहे. तर तुम्हाला जी जी भाजी पाहिजे ना ती तुम्हाला 2.5 ते 5 किलो इथे घ्यावी लागते.
तर इथे बघा हे शेंगा ठेवलेले आहेत. कसे आहे दादा शेंगा?
150 रुपया 2.5 किलो.
150 रुपये 2.5 किलो शेंगा आहे. तर इथे पण बघा आपल्याला आलं आहे, काकडी, दादा काकडी, काकडी, त्यानंतर गाजर, अशा बऱ्याच तुम्हाला भाज्या इथे पाहायला मिळेल. बघा केवढं मोठं हे मार्केट आहे आणि या मार्केटमध्ये ना तुम्हाला सर्व प्रकारच्या भाज्या इथे पाहायला मिळतील.
हाँ, इसका सीन जरूर।
दादा कशी आहे काकडी?
ये 100 रुपये 2.5 किलो है।
100 रुपये 2.5 किलो. आणि हे कसे आहेत बीट?
ये बीट का भाव बोलना वो भी 60 का 2.5, 60 का 2.5।
60 रुपये 2.5 किलो आहेत. आणि आलं
ये 120
120 म्हणजे 120 रुपये, 120 रुपये 2.5 किलो.
2.5 किलो।
इथे गाजर आहे, त्यानंतर इथे सुरण ठेवलेलं आहे, परत इथे आहे भोपळा आहे, डांगर भोपळा. बघा इथे बघा भोपळा ठेवलेला आहे. तर अशी ना बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारची भाजी तुम्हाला इथे पाहायला मिळेल. इथे काकडी आहे, इथे गावठी काकडी आहे. कशी आहे दादा गावठी काकडी? हा, 38 रुपये किलो. 30 रुपये किलो. आणि किती किलो आहे ह्याच्यामध्ये? अच्छा, वजन करायला लागेल. बघा ही अशी पूर्णच्या पूर्ण तुम्हाला पिशवी भरून घ्यावी लागेल. आणि इथे तर बघा हे पूर्ण सगळे मटारच आहेत, पूर्ण गोणीच्या गोणी भरून आहे. काही काही जण फक्त मटार विकतात, तर मटार होलसेलमध्ये घेऊन जातात पूर्ण गोणीच्या गोणी भरून. तर बघा इकडे पण सर्व मटार आहे, या साईडला पण मटार आहे. कशी आहे आता मटार?
20 रुपये, 20 रुपये किलो.
मटार कसे? 22 रुपये किलो. तर 22 रुपये किलो आहे. आणि किती किलोची गोणी असेल?
30 किलो. 30 किलोची असेल.
30 किलोची गोणी आहे का?
60 किलो 70.
अच्छा, बघा 30 किलोची गोणी आहे, 60 किलोची गोणी, 100ची 2.5 किलो कारली आहे. त्यानंतर इथे बघा वांगी. आणि वांगी कशी आहे? 1 किलो 50 म्हणजे 1 किलो 50 रुपये. आणि जर 2.5 किलो घेतला तर 120 रुपये किलो, 120 रुपये 2.5 किलो आहेत. त्या APMC मार्केटमध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या भाज्या मिळतील. तर इथे फ्लावर, कोबी आहे, फरसबी, भेंडी, त्यानंतर मटार, तोंडली आणि इथे बघा घेवडा सुद्धा आहे. हे होलसेल मार्केट असल्यामुळे ना इथे सर्वजण ना लोकल मार्केटमध्ये विकण्यासाठी भाजी घेऊन जातात. इथे मिनिमम 2.5 ते 5 किलो भाजी ही तुम्हाला घ्यावी लागते. भेंडी आहे 35 रुपये किलो. त्यानंतर इथे तोंडली. इथे बघा फ्लॉवरची गोणी ठेवली. दादा किती किलोची गोणी आहे? किती किलोची गोणी आहे?
25-30 किलो.
इथे फ्लॉवर आहे 25-30 किलोची गोणी आहे. त्यानंतर कोबीचे तर बघा पूर्ण गोणीच्या गोणी इथे भरून ठेवलेले आहेत. बघा म्हणजे काही जण फक्त कोबी विकतात, फ्लॉवर विकतात, तर त्यासाठी ह्या गोण्या भरून ठेवलेल्या आहेत. म्हणजे ज्यांना फक्त कोबी पाहिजे असेल तर इथून या तुम्ही फक्त गोणी घेऊन जाऊ शकता.
इथे बघा हे कसे पॅक करून ठेवलेले आहेत. इथे भेंडीची पिशवी भरून ठेवलेले आहेत आणि ही 15 किलोची पिशवी आहे. 600 रुपयेने ही पूर्ण पिशवी आहे बघा. म्हणजे बघा इथे असे बघू शकता तुम्ही, जर भेंडी विकण्यासाठी जर तुम्ही घेताय तर ही 15 किलोची भेंडी आहे 600 रुपयाने. आणि त्यानंतर इथे आल्याच्या पण बघा पिशव्या भरून ठेवलेल्या आहेत. प्रत्येक पिशवीमध्ये आहेत ना वेगवेगळ्या वजनाप्रमाणे इथे या पिशव्या भरून ठेवलेल्या आहेत आणि प्रत्येकाचा रेटसुद्धा वेगवेगळा आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आहेत ना 2-3 प्रकारचे आले ठेवलेले आहेत.
वांगी का 100 का 2.5 है, 40 रुपये किलो।
100 रुपये 2.5 किलो वांगी आहेत. त्यानंतर इथे बघा सर्व कॅरेटमध्ये आहेत ना फ्लॉवर आणि कोबी भरून ठेवलेले आहेत. आणि इथे तर बघा ना पूर्ण माल नाही ती उतरवून ठेवलेला आहे. ज्यांना जर पिशव्या पूर्ण गोणीच्या गोणी पाहिजे असेल ते डायरेक्ट उठून घेऊन जातात. 2.5 किलो जर मिरची घेतली तर 120 रुपयाला पडेल. आणि मिरची पण बघा एकदम फ्रेश आणि मस्त आहे एकदम. 100 रुपये 2.5 किलो आलं आहे आणि 120 रुपये 2.5 किलो मिरची आहे. तर मिरच्या पण बघा इथे एकदम मस्त फ्रेशच्या फ्रेश मिरच्या आहेत. त्यानंतर इथे छोटे कोबी आहेत. दादा कोबी कसे आहेत?
वो भी 40 का 2.5 किलो है।
तर बघा इथे 40 रुपये 2.5 किलो कोबी आहे. आणि फ्लॉवर कसं आहे दादा? तर 70 रुपये, 70 रुपये 2.5 किलो फ्लॉवर आहे. तर तुम्हाला इथे मिनिमम आहे ना अडीच, इथे तुम्हाला मिनिमम 2.5 ते 5 किलो भाजी घ्यावी लागते. म्हणजे कमीत कमी 2.5 किलो तर भाजी घ्यावीच लागते. तर इथे टोमॅटोचे सुद्धा कॅरेट आहे. दादा कसे आहे टोमॅटो?
कॅरेट
कसे आहे कॅरेट आहे पूर्ण?
कॅरेट 250 रुपयाला.
तर पूर्ण कॅरेट हे टोमॅटोचं 250 रुपयाला आहे बघा. पूर्ण कॅरेट हे 250 रुपयाला आहे. तर आणि इथे आहेत ना सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे टोमॅटो पाहायला मिळतील. कशी आहे कोथिंबीर दादा?
15 रुपयाला एक.
15 रुपयाला एक. तर बघा कोथिंबीर सुद्धा आहे 15 रुपयाला एक. तर ना असं हे पूर्ण मोठंच्या मोठं मार्केट आहे बघा. या होलसेल मार्केटमध्ये ट्रकच्या ट्रक भरून भाज्या येतात. तर इथे बघा हे मटार आलेले आहेत आणि मटारच्या बघा केवढ्या गोण्या आहेत आणि इथे ह्या अशा ना उतरवून ठेवलेल्या आहेत. आता आपण अजून थोडंसं पुढे आलेलो आहोत आणि इथे आहेत ना बघा आपल्याला रताळी पाहायला भेटले. तर रताळीचे बघा कशा पिशव्याच्या पिशव्या भरून ठेवलेले आहेत. 28 रुपये किलो आहेत आणि एका पिशवीमध्ये आहेत ना 20 किलो रताळी आहेत. आणि बघा केवढ्या ह्या अशा पिशव्या बांधून ठेवलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला जर 20 किलो जर रताळी घ्यायची असेल तर बघा इथून हे घेऊ शकता. सॉरी सॉरी, बघा बाहेरच आहेत ना अशा ह्या पिशव्या बांधून ठेवलेल्या आहेत. गाजर तर बघा केवढे आले. दादा किती किलोची गोणी आहे?
55, 50, 60.
अच्छा, 55, 50, 60 किलोची. आणि आता रेट काय चालू आहे?
चांगला माल 16 रुपये, 15 रुपये, 14 रुपये, हलके माल 12 रुपये.
अच्छा, तर चांगला माल असेल तर 16 रुपये किलो आणि ते बघा हलका असेल तर 12 रुपये किलो. म्हणजे क्वालिटी वाईज प्राइस असणार आहे.
कशावरती येते?
त्यानंतर ही किती किलोची आहे गोणी?
22 किलो, 20 किलो.
तर 22 किलो, 20 किलोची बघा इथे ही रताळी आहेत.
12, 14, 15 सब भाव दे रहे, जैसा माल है वैसा
भाव नहीं, वजन पूछ रहे हो.
50 किलो, 55, 60 सब भाव.
मिरचीचं पण बघा कशा पिशव्या भरून ठेवलेल्या आहेत आणि होलसेल मार्केट असल्यामुळे ना तुम्हाला ही पूर्णच्या पूर्ण पिशवी घ्यावी लागते. म्हणजे सर्व प्रकारच्या भाज्या तुम्हाला इथे मिळतील. तर इथे लिंबू आहे, पिशवीमध्ये आहेत ना 20 किलो वांगी आहेत. त्यानंतर शिमला मिरची तर बघा पूर्ण अशा पिशव्याच्या पिशव्या भरून आहेत. कसे आहे दादा हे?
शिमला 20 रुपये किलो.
शिमला 20 रुपये किलो आहेत. आणि एका एक पिशवीमध्ये किती आहेत? किती किलो आहेत? 11-12 किलो आहेत. तर बघा 20 रुपये किलोनी शिमला आहेत आणि एका पिशवीमध्ये आहेत ना 11-12 किलो शिमला असेल. तर असे आहेत ना हे पिशव्याच्या पिशव्या भरून ठेवलेले असतात. तुम्हाला जर लूजमध्ये पाहिजे असतील 2.5 किलो किंवा 3 किलो तर त्यामध्ये पण तुम्हाला इथे मिळतील. बघा असे हे लूजमध्ये ठेवलेले आहेत आणि ज्याप्रमाणे किलोचा भाव असणार आहे त्याप्रमाणे तुम्हाला इथे घ्यावे लागतील. तर बघा MP वरून ही गाडी आलेली आहे आणि इथे ना मटार उतरवण्याचं काम सुरू आहे. म्हणजे मोठ्या मोठ्या लांबून लांबून ह्या गाड्या येतात आणि ह्या मार्केटमध्ये ना इथे ह्या भाज्या उतरवतात. तर बघा केवढा हा मटार इथे उतरवलेला आहे. एका साईडला तुम्हाला शिमला मिरची, तर या साईडला पूर्ण बघा सगळीकडे तुम्हाला मटारच पाहायला मिळतील. तर इथे बघा या मिरच्याच्या पिशव्या बांधून ठेवलेल्या आहेत आणि हे सर्व होलसेलमध्ये विकतात. बघा म्हणजे तुम्हाला 10 रुपये किंवा 20 रुपयाला नाही तर तुम्हाला ही अख्खीच्या अख्खी पूर्ण पिशवी घ्यावी लागते. इथे ह्या पिशव्यांमध्ये वांगी भरून ठेवलेली आहेत. आणि किती किलो आहेत वांगी? अच्छा, तर 25 किलो वांगी आहेत बघा या एका पिशवीमध्ये. आणि इथे हे सर्व कॅरेट भरून टोमॅटो आहेत आणि टोमॅटो पण तुम्हाला नाही पूर्ण कॅरेट भरून घ्यावं लागतं. पूर्ण कॅरेट 200 रुपयाला आहे. इथे बीट, काकडी, गाजर आहे, 2 प्रकारचे गाजर आहेत. शिमला मिरची आहे बघा इथे रेड कलरची शिमला मिरची आहे, येलो कलरची शिमला मिरची. आणि या सर्व भाज्या ज्या आहेत ना त्या तुम्हाला एक 2.5 किलो मिनिमम 2.5 किलो तुम्हाला इथे घ्याव्या लागतात. इथे बघा तुम्हाला कोबी पाहायला मिळेल. तर कोबीचा कलर बघा कुठला आहे तो, म्हणजे जे कलर तुम्ही बघितले नसेल ना ते तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्यानंतर इथे ब्रोकली आहे, शिमला मिरची, दुधी, तर अशा ना सर्व प्रकारच्या भाज्या इथे बघा तुम्हाला. तर इथे बघा पापडी, दादा पापडी कशी आहे?
ये 40 का होता.
40 रुपये अर्धा आहे. तर त्यानंतर इथे आलं, मिरची, तर तुम्हाला सर्व प्रकारच्या भाज्या आहेत ना तुम्हाला या APMC मार्केटमध्ये मिळतील. हे APMC market बघा केवढं मोठं आहे आणि हे होलसेल मार्केट असल्यामुळे ना तुम्हाला मिनिमम 2.5 किलो इथे भाजी घ्यावी लागते. आणि तुम्ही जर पूर्ण गोणीच्या गोणी तुम्हाला घ्यायची असेल, म्हणजे तुम्हाला एकच भाजी विकायची असेल तर ती पण भाजी तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. म्हणजे तुम्हाला 10 किंवा 20 रुपयाची इथे भाजी मिळणार नाही. तर प्रत्येक इथे ना होलसेलर मार्केट आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला जिथे चांगली भाजी वाटते तिथे तुम्ही इथे घेऊ शकता.